परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
मित्रांनो, उद्या 20 तारखेला या राज्याचं भवितव्य ठरवणारी विधानसभेची निवडणूक होते आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत. 2019 साली आपणच मला आपला म्हटलं, माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला तुमचं विधानमंडळामध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. त्यावेळेची परिस्थिती, काँग्रेसकडे उमेदवार नव्हता, त्यांनी आपल्याला गळ घातली, उमेदवारी दिली आणि आपण देखील अत्यंत प्रामाणिकपणे पक्षाच्या विचारावर, नेत्यांच्यावर निष्ठा ठेवून मायबाप जनतेची 5 वर्षे सेवा करण्याचा प्रयत्न केला. मला एक आठवण आहे, ती आवर्जून दादांच्या समोर सांगितली पाहिजे. ज्या दिवशी विधानसभेमध्ये मी पहिलं पाऊल टाकलं त्या दिवशी आदरणीय दादा माझ्या जवळ आले. दादांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि दादा मला म्हणाले होते, लहूजी तुम्ही माझ्या आजोळचे आमदार आहात. दादा महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री झाले आणि आपल्याला या मतदारसंघाच्या विकासासाठी भरभरून निधी देत त्यांचं या आजोळावरचं प्रेम दादांनी आपल्याला दाखवून दिलं. मित्रांनो, त्यानंतरही महायुतीमध्ये दादा पुन्हा उपमुख्यमंत्री झाले, अर्थ मंत्रालय त्यांच्याकडे आलं. मी विरोधी पक्षात असताना देखील आदरणीय दादांनी आपल्याला भरभरून निधी दिला आणि त्याचा परिणाम या मतदारसंघामध्ये आपण 1200 ते 1300 कोटी रुपयाची विकास कामासाठीचा निधी मंजूर करून आणला.
मित्रांनो, काल काँग्रेस पक्षानं त्यांच्याशी प्रामाणिक असताना आणि खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्षाची मान उंचावेल अशा स्वरूपाचं काम केलेलं असताना ऐन निवडणुकीच्या तोंडावर मी विद्यमान आमदार असून देखील आपलं तिकट नाकारून आपल्याशी विश्वासघात केला. आपणा सर्वांना वाईट वाटलं. आपण हजारोच्या संख्येनं इथे गर्दी केली. एका बाजूला ज्या चांडाळ चौकडीनं आपल्याला आमदार असतानाही त्रास दिला, वरिष्ठांचे कान भरवले, तिकडे फटाकडे फुटत होते आणि दुसऱ्या बाजूला मी तुमच्या डोळ्यामध्ये दुःखाचे अश्रू पाहिले. अशा काळात मी आदरणीय अजितदादांना फोन केला. दादा म्हटले मुंबईला या. मला दुसरा फोन आला या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा. खरं तर मी विरोधी पक्षातला, परंतु राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यांच्या कुटुंबाशी संबंध असलेला कुटुंबातला माणूस म्हणून आवर्जून काय घडलं काय झालं त्याची विचारपूस केली आणि त्यांनीही मी मुंबईला यावं म्हणून मला सांगितलं. मित्रांनो, या सर्व नेत्यांनी विचार विनिमय करून दादांनी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश दिला. दादांनी महायुतीच्या सर्व नेत्याशी विचार विनिमय करून सर्वांशी विचार विनिमय करून श्रीरामपूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मागून घेतली, आपल्याला उमेदवारी दिली. आपण केवळ या नेत्यांच्या आपल्याबद्दलच्या प्रेमापोटी, आपल्याबद्दल त्यांनी दाखवलेल्या कृपेमुळं आज पुन्हा उमेदवार आहोत. अन्यथा काँग्रेसने आपल्याला ऐन तोंडावर ना घरका ना घाटका अशी अवस्था करून ठेवलेली होती. मित्रांनो, एक षडयंत्र संपत नाही तर दुसरे षडयंत्र सुरू आहे. महायुतीमध्ये फूट झाली असं भासवून पुन्हा एकदा ज्या महायुतीच्या सरकारनं या राज्यातील मायबाप जनतेसाठी पूर्वी कधीही नव्हत्या अशा स्वरूपाच्या कल्याणकारी योजना आणल्या. मित्रांनो, 7.5 हॉर्स पॉवर्स पेक्षा कमी हॉर्स पॉवरच्या वीज पंप शेतकऱ्यांचे असतील त्यांची वीज बिलाची माफी, एका रुपयामध्ये पीक विमा, आमच्या माता भगिनी ज्या संसाराचा गाडा चालवताना अडचणीमध्ये आहेत त्यांच्या मदतीसाठी आपल्या महिला बाल विकास मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे आणि आपले उपमुख्यमंत्री आपले नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी बनवलेली लाडकी बहीण योजना जी महायुतीच्या सरकारनं तात्काळ मंजूर केली आणि आज प्रत्येक माता भगिनीच्या खात्यावर किमान 7,500 रुपये पोचले. या मतदारसंघामध्ये या योजनेचा लाभ मिळालेल्या आमच्या लाडक्या बहिणीची संख्या 77,000 रुपया 77,000पेक्षाही अधिक आहे. अजून त्याच्यामध्ये भर पडेल मला खात्री आहे. ही संख्या 1 लाख आमच्या महिला भगिनीपर्यंत जाणार आहे. मित्रांनो, हे सर्व घडत असताना आपले भारतीय जनता पक्षाचे नेते, राहुरीची माजी आमदार आदरणीय चंद्रशेखर भाऊ असतील, देवळाली प्रवराचे नगराध्यक्ष सत्यजित कदम साहेब असतील, यांनी परवा मेळावा घेतला आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून महायुतीचे आपण अधिकृत उमेदवार आहोत याची खात्री झाल्यानंतर आपल्याला पाठिंबा दिला. रोज नव्या नव्या संघटना, आपले जुने सहकारी मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाठिंबा देत आहे. मित्रांनो, ज्या लोकांनी मला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, दुर्दैवाने त्यांच्या बुद्धीची मला कीव येते. मी एकटा तर नाहीच पडलो, माझ्यासोबत माझ्या काँग्रेस संघटनेचे हजारो मित्र दादासाहेब आज आपल्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करीत आहेत. ते तर सोबत आलेच, त्यातला एकही दुसरीकडे गेला नाही, परंतु त्याला जोडून अनुराधाताई अधिक असतील, अविनाशदादा अधिक असतील, यांनी या मतदारसंघामध्ये बांधलेली राष्ट्रवादी काँग्रेसची संघटना आपोआप आपलं गणगोत झाली. एवढंच नाही, नामदार विखे पाटील आपल्या शुभारंभाचा नारळ वाढवण्यासाठी आले, त्यांनी अंतःकरणपूर्वक मनपूर्वक महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्याला पाठबळ दिलं. भारतीय जनता पक्ष जो महायुतीमधला सर्वात मोठा घटक पक्ष आहे, त्याची मोठी फलटण आपल्या पाठीशी उभी राहिली. केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेबांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया त्याचे नेते सुभाषजी त्रिभुवन असतील, आमचे भीमराव बागुल असतील, सुरेंद्र थोरात असतील, सर्व इथं उपस्थित आहेत. माझ्या या सर्व माझ्या बांधवांचा भरभक्कम पाठिंबा आपल्याला मिळाला. मला खरं तर असं वाटतं काँग्रेसमध्येच राहिला असतो तर या हिरवळ्यातले साप डसल्याशिवाय राहिले नसते. त्यापेक्षा उघडपणे महायुतीचा घटक झालो, ज्या महायुतीने कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून या राज्यातील शेतकरी असतील, आमच्या माता भगिनी असतील, आमचे युवक असतील, आमचे शहरातले घटक असतील, ज्यांची मनं जिंकलेली आहेत, मला वाटतं त्यांचेही आशीर्वाद मला लाभणार आहेत. आज आपल्या सर्वांचा हा उदंड प्रतिसाद मला आश्वस्त करतो आहे, शाश्वती देतो आहे की तुमच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा आपण मला आपली सेवा करण्याची संधी द्याल. उद्या 20 तारखेला आपला अनुक्रमांक 3 आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या नावापुढचं घड्याळाच्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून आपण मला पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्याल. चिन्ह नवीन आहे, ते घरोघर पोहोचवण्याचं कामही आपण उरलेल्या दिवसामध्ये कराल अशी आपल्याला नम्र विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.